मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आम्ही 2 BHK with parking G site पूर्ण केलेली आहे ती कशा प्रकारची आहे आणि त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत. नमस्कार, मी इंजिनियर भरत डंके स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं आपलाभरत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हे जे आपलं बांधकाम आहे ते साधारणतः 1265 स्क्वेअर फूट आहे व बिल्डिंगच्या समोर 15 बाय 30 फूट जी जागा जी आहे ती शिल्लक आहे. आपण MS मध्ये समोरच्या बाजूला बिल्डिंगसाठी गेट जे आहे ते केलेलं आहे. या बिल्डिंगमध्ये आग्नेयाला म्हणजेच बरोबर किचनच्या समोरील बाजूस आपण कवर्ड पार्किंग केलेलं आहे. याची साईज आहे 12 फूट बाय 15 फूट व या बिल्डिंगचा मेन डोअर जो आहे तो ईशान्य दिशेस आहे व त्याची दिशा जी आहे ती पूर्वमुखी आहे. या बिल्डिंगसाठी आपण मेन डोअर जो आहे तो व या मेन डोअरची जी चौकट आहे ते सागवानीमध्येच बनवलेलं आहे व सेफ्टीसाठी आपण MS pipe, MS sheet व लेझर कटिंग शीटचा वापर करून सेफ्टी दरवाजा देखील बनवलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की मेन डोअर व चौकट जे आहे ते आपण पॉलिश करून घेतलेले आहे, जेणेकरून ती दिसायला एकदम छान दिसेल. या बांधकामामध्ये या बिल्डिंगचा जो हॉल आहे तो ईशान्य दिशेस आहे व या हॉलची साईज आहे ती 12 फूट बाय 20 फूट इतकी आहे. या हॉलमध्ये आपण उत्तर बाजूस 2 विंडो प्रोव्हाइड केलेले आहेत व पार्किंगमध्ये देखील एक विंडो जी आहे ती प्रोव्हाइड केलेली आहे. तसेच मेन डोअरच्या बाजूला म्हणजेच पूर्वेला देखील एक फिक्स ग्लास असलेली व्हर्टिकल विंडो जी आहे ती आपण दिलेली आहे, जेणेकरून बाहेरील बाजूला आपल्याला क्लिअर बघता येईल व या खिडकीसाठी आपण राऊंड बारचा वापर या ठिकाणी केलेला आहे. या हॉलमध्ये आपण विंडो फ्रेमसाठी ग्रॅनाइट वापरलेला आहे व 3 टॅक स्लायडिंग विंडो जे आहेत त्या बसवलेल्या आहेत. या बांधकामामध्ये घराचे ब्रह्मस्थान जे आहे ते रिकामे ठेवल्यानंतर या बिल्डिंगच्या आग्नेय दिशेला जे आहे ते आपण किचन केलेलं आहे. या बिल्डिंगचा जिना जो आहे तो किचनमधूनच आहे, जो की RCC आहे. या ठिकाणी आपण बरोबर पार्किंगच्या बॅक साईडला जे आहे ते किचन केलेले आहे. किचन कट्टासाठी आपण या ठिकाणी ग्रॅनाइटचा वापर केलेला आहे. तसेच एक कपाट जे बनवलेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण ग्रॅनाइटमध्ये बनवलेलं आहे. किचन कट्ट्याच्या बरोबर डाव्या बाजूला म्हणजेच या किचनच्या ईशान्य दिशेला देवघरची प्रोव्हिजन केलेले आहे व किचन कट्ट्याला किचन ट्रॉली देखील केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की हे जे आपलं किचन आहे या किचनची साईज आहे 10 फूट बाय 18 फूट, जेणेकरून या किचनमध्ये साईज जास्त असल्यामुळं एक डायनिंग टेबल व इतर सर्व ज्या गोष्टी आहेत त्या अगदी व्यवस्थित बसू शकतात.
या बांधकामामध्ये आपण वायव्य दिशा जेथून स्टार्ट होते त्या ठिकाणी एक अटॅच bathroom ची प्रोव्हिजन जी आहे ती केलेली आहे. या ठिकाणी आपण भिंतीसाठी 2 बाय 4च्या व्हेट्रिफाईड ज्या tiles आहेत त्याचा वापर केलेला आहे व plumbing साठी किंवा म्हणजेच फिनिशिंगचं जे आपलं plumbing मटेरियल आहे याच्यासाठी आपण SSच्या मटेरियलचा वापर केलेला आहे व दोन फरशीमध्ये आपण थोडासा गॅप ठेवून इपॉक्सी जी आहे ती या ठिकाणी भरलेली आहे, जेणेकरून ते दिसायला एकदम छान दिसेल. या बांधकामाच्या बरोबर नैऋत्य दिशेस आपण एक बेडरूम बनवलेली आहे. त्या बेडरूमची साईज आहे 10 फूट बाय 13 फूट. या बेडरूममध्ये देखील आपण लाफ्टची प्रोव्हिजन केलेली आहे व दक्षिण बाजूला विंडोची प्रोव्हिजनसुद्धा केलेली आहे. तसेच मेन डोअरला लागून ग्रॅनाइटमध्ये कपाट बनवलेलं आहे व या बेडरूमच्या बरोबर बॅक साईडला 5 फूट बाय 13 फुटाची स्पेस जी आहे ती ड्रेसिंग टेबल किंवा ड्रेसिंग रूमसाठी ठेवलेली आहे. सर्व डोअर फ्रेम जे आहेत त्या ग्रॅनाइटमध्ये आहेत व फ्लोरिंगसाठी सर्व टाईल जे आहेत त्या व्हेट्रिफाईडच्या 2 बाय 4 साईजच्या आहेत व मेन डोअर सोडून इतर सर्व दरवाजे लॅमिनेशनचे असून टॉयलेट bathroom साठी जे आहेत ते PVC म्हणजे वॉटरप्रूफ डोअर्स आहेत. आपण आत्ता बघतो ही या बिल्डिंगमधील वायव्य दिशेची बेडरूम आहे, जी की मास्टर बेडरूम आहे. या मास्टर बेडरूमची साईज आहे साधारणतः 11 फूट बाय 12 फूट. या मास्टर बेडरूममध्ये देखील आपण विंडोची प्रोव्हिजन केलेली आहे. या मास्टर बेडरूममध्ये आपण एक अटॅच bathroom बनवलेलं आहे, त्याची साईज 8 फूट बाय 8 फूट इतकी आहे. या bathroom साठी आपण जे वॉल्स आहेत त्याच्यामध्ये ब्लॅक कलरच्या tiles चा वापर केलेला आहे व वॉल हँगिंग कमोड जे आहे ते या ठिकाणी आपण वापरलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये काही शंका असतील किंवा काही माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आम्ही अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.